ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून कोणत्या नेत्याचा होणार उमेदवारीचा पत्ता कट? राजकीय नेत्यांनी लावली फिल्डिंग. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघ हा वेगळ्याच कारणाने चर्चेत आलेला आहे. त्याचे कारणही तसे ठरत आहे. ते म्हणजे एकाच पक्षात असताना एकमेकांचे पंख छाटण्याचे काम सुरू असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, तर त्यांचा पत्ता कट करण्यासाठी अकलूजच्या मोहिते पाटील यांनी डाव टाकत थेट माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपकडे उमेदवारी मागितली. तसेच जयसिंह मोहिते पाटील यांनी देखील निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे सध्या माढ्यातून भाजपचा उमेदवार कोण असणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. कारण गेल्यावेळी ज्या रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून खासदार करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मोहिते पाटील यांनीच आता त्यांचे तिकीट कापून थेट माढ्यातून लोकसभेवर जाण्यासाठी व्यूहरचना सुरू केलेली आहे. विशेष म्हणजे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने मोहिते पाटील हे माढ्यातून उमेदवारी मिळण्यासाठी किती प्रयत्न करीत आहेत हेच यावरून दिसून येते. त्यामुळे उमेदवारी मिळवण्यात खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर की धैर्यशील मोहिते पाटील हे यशस्वी ठरतात यावरच पुढील राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. कारण सध्या माढा लोकसभा मतदारसंघात अनेक राजकीय नेत्यांनी निवडणूक लढवण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र प्रमुख लढत ही भाजप प्रणित महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यातच होणार आहे. तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते, विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील माढा लोकसभेच्या जागेवर दावा सांगितलेला आहे. त्यामुळे आधीच भाजपमध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असतानाच त्यात रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील माढ्याच्या जागेवर दावा केल्याने महायुतीमध्ये देखील तिढा होण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. भाजपमध्ये उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच महाविकास आघाडीत देखील काही नेते उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. भाजपने यंदा महाराष्ट्रातून 48 पैकी 45 जागा जिंकणे टार्गेट ठेवलेले आहे, तर महाविकास आघाडी देखील जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्या दृष्टीने दोन्हीकडून छोट्या मोठ्या पक्षांना आपल्या युती आघाडीमध्ये सामावून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण माढ्यात सध्या भाजपमध्ये असलेला उमेदवारीचा तिढा मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला नवा उमेदवार शोधावा लागणार आहे. सध्या अभयसिंह जगताप या नेत्याचे नाव शरद पवार यांच्या गटातून समोर येत आहे. तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी देखील माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे ऐनवेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी महादेव जानकर यांना देखील मिळू शकते असा अंदाज राजकीय जाणकारातून व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून देखील लक्ष्मण हाके यांचे नाव चर्चेत आहे. तसेच हे झाले महाविकास आघाडीचे. तर महायुतीच्या बाजूने म्हणजेच भाजपची उमेदवारी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा मिळणार की धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळते, यावर देखील शरद पवार लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे ऐनवेळी उमेदवारी न मिळालेल्या नाराज नेत्याला देखील ते राष्ट्रवादीत घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते माढ्यातून उमेदवारी देऊ शकतात. माढा लोकसभा मतदारसंघात सांगोला, करमाळा, माढा, माळशिरस या सोलापूर जिल्ह्यातील 4 व सातारा जिल्ह्यातील माण व फलटण या 2 म्हणजेच एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यात बहुतांश नेते मंडळी ही महायुतीच्या बाजूने आहेत, तर महाविकास आघाडीची भिस्त ही जनतेवर असणार आहे. त्यामुळे सध्या तरी माढा लोकसभेला कोण होणार खासदार याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि माढा लोकसभेच्या बातम्या व स्पेशल रिपोर्ट पाहण्यासाठी आमच्या धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.